नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सुमित्रा मात्र घरात सत्य मात्र आता ती जानकीला सांगण्याचा प्रयत्न करते, तेव्हा लगेचच तिथे सौमित्र पोचतो आणि तिच्या कानाचा फोन खेचून घेतो आणि फोन कट करतो. तेव्हा मात्र ती म्हणते, तू असं का केलं? तेव्हा इकडे सौमित्र म्हणतो, आई तू असं काय करते आहे? जर बहिणीला हे कळालं तर तुला माहिती आहे ना ती स्पर्धेतनं मागे पाय घेणार. तेव्हा मात्र ती म्हणते, मला खूप भीती वाटते आहे, ऐश्वर्या सारंग स्पर्धा हरतच आहे. तेव्हा मात्र तो म्हणतो, त्या दोघांची नाटकं आहे ही, आणि जर तुला उद्या कळलं की असं काही नव्हतंच आणि त्यामुळे जानकी ऋषिकेशचं नुकसान झालं तर? आता मात्र सुमित्रा म्हणते, नाही नाही असं व्हायला नको, आणि ती आता सौमित्राची माफी मागते. दुसरीकडे आता ऋषिकेश जानकी पळतच स्पर्धेसाठी येतात, त्यांना उशीर होतो. इकडे मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ऐश्वर्या सारंग म्हणतात त्यांना स्पर्धेतनं बाद करा. तर तेवढ्यात ऋषिकेश तिथं पोहोचून जोरात थांबा असं म्हणतो. तर तेव्हा जजेसचा निर्णय असतो की तुम्हाला आता नियमानुसार या स्पर्धेमध्ये उशीर झाला आहे म्हणून तुम्हाला खेळता येणार नाही, तुम्हाला आम्ही बाद करतो आहे. हे ऐकून मात्र आता सारंग आणि ऐश्वर्याला प्रचंड आनंद होतो, परंतु आता सगळा गाव खूपच चवताळतो आणि गावकरी म्हणतात, हे तुम्ही मुद्दामून करता आहे, जर तुम्ही असं केलं, तुम्ही त्यांना खेळू दिलं नाही, त्यांना संधी दिली नाही तर आम्ही ही स्पर्धा या गावामध्ये होऊ देणार नाही आणि गावकरी मोठा गोंधळ घालतात. त्यामुळे मात्र आता ऐश्वर्या आणि सारंग प्रचंड घाबरतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.